ब्रेकअपनंतर राशीनुसार तुमचं वागणं कसं बदलतं? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, ब्रेकअप हा प्रत्येकासाठी वेगळा अनुभव असतो. कोणाचा राग उफाळतो, कोण दुखावतो, हरवतो, तर कोणी स्वतःला नव्याने शोधतो. चला पाहूया तुमची रास ब्रेकअपनंतर तुमचे वागणं कसं ठरवते. मेष. मेष व्यक्ती लगेच पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. त्यांना परत भूतकाळात जगणं आवडत नाही. ते स्वतःला कामात, नव्या गोष्टीमध्ये व्यस्त ठेवतात. थोडे रागीट होऊ शकतात, पण त्यांचे मन लवकर शांत होते. नंबर दोन, वृषभ रास. वृषभ व्यक्ती ब्रेकअप स्वीकारायला वेळ घेतात. ते जुन्या आठवणी जपतात. स्थिरता गमावल्याची भावना त्यांना अस्वस्थ करते. मात्र एकदा मनातून स्वीकारल्यानंतर ते पुन्हा मागे वळून पाहत नाहीत. मिथुन रास. मिथुन व्यक्ती ब्रेकअपनंतर स्वतःला विविध नात्यांमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करतात. ते संवाद साधण्याने आपलं दुःख हलकं करतात. कधीकधी ते अतिउत्साही दिसतात, पण आतून थोडंसं तुटलेले असतात. कर्क रास. मित्रांनो, कर्क राशीचे लोक भावनिकदृष्ट्या अत्यंत जड असतात. ब्रेकअपनंतर ते अनेक दिवस एकटे राहणे पसंत करतात. जुन्या आठवणींना धरून बसतात. मात्र कुटुंब आणि मित्रांचे प्रेम त्यांना हळूहळू बरे करते. सिंह रास. सिंह व्यक्ती बाहेरून खंबीर दिसतात, पण आतून दुखावलेले असतात. स्वतःचा अभिमान टिकवण्यासाठी ते दुःख लपवतात. नवीन छंद, सामाजिक जीवन यामध्ये ते स्वतःला व्यस्त ठेवतात. पुन्हा एकदा स्वतःवर प्रेम करणं शिकवतात. कन्या रास. कन्या लोक ब्रेकअपच स्वतःमध्ये खोलवर विश्लेषण करतात. कुठे चूक झाली याचा विचार सतत करतात. स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करतात. त्यांना दुसऱ्यांपेक्षा स्वतःवर जास्त राग येतो. तुळा रास. तुळा राशीचे लोक नात्यांमध्ये समतोल साधायचा प्रयत्न करतात. ब्रेकअपनंतरही संवाद सुरू ठेवण्याचा प्रयत्न करतात. एकटे राहणं त्यांना खूप कठीण जातं, त्यामुळे ते लवकर नव्या नात्यामध्ये जातात. वृश्चिक रास. वृश्चिक व्यक्ती ब्रेकअपनंतर आंतरिक राग आणि दुःख अनुभवतात. ते सहज कोणालाही माफ करत नाहीत. त्यांच्या भावना खोलवर दडलेल्या असतात. वेळेनंतर ते जबरदस्त बदल घेण्याची वृत्तीने प्रेरित होऊ शकतात. धनुरास. धनु लोक ब्रेकअपनंतर स्वातंत्र्याचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करतात. नवीन प्रवास, नवीन छंद यामध्ये स्वतःला गुंतवतात. ते भविष्याकडे पाहतात, भूतकाळात फारसा अडकत नाहीत.
मकर रास. मकर व्यक्ती ब्रेकअपनंतर अधिकाधिक व्यावसायिक किंवा करिअरवर लक्ष केंद्रित करतात. ते स्वतःला दुखवायला वेळ देत नाहीत. स्थिरता मिळवण्यासाठी ते जास्त मेहनत करतात. कुंभ रास. कुंभ व्यक्ती ब्रेकअपनंतर विचित्र किंवा अनपेक्षित वागू शकतात. ते बाहेरून शांत वाटतात, पण आतून विचारांनी भरलेले असतात. सामाजिक किंवा मानवी सेवा यामध्ये गुण स्वतःला गुंतवतात. मीन रास. मीन राशीचे लोक ब्रेकअपनंतर भावनिकदृष्ट्या पूर्णपणे हरवलेले वाटू शकतात. ते स्वप्नरंजनात किंवा कल्पनाविश्वात जास्त रमतात, पण अखेरीस ते प्रेमावर आणि आशेवर पुन्हा विश्वास ठेवतात. मित्रांनो, जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.